नमस्कार, मी स्वाती कर्वे. छंद फिरण्याचा ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी जिथे आहे इथे मुळशीमध्ये हवा खूप गार आहे. दहाकडे टेम्परेचर जात आहे, वारे जोरात वाहत आहेत, सर्दी पण झाली आहे. तरी अशा परिस्थितीत मी थोडा मागच्या भागांचा आढावा घेण्यासाठी इथे तुमच्यासमोर उभी आहे. आजपर्यंत मी ह्या चॅनलवरून तुम्हाला ओमान मस्कत या माझ्या पुस्तकावर आधारित लेखमाला मस्कत ओमान ही वाचून दाखवायला सुरुवात केली आहे. तिथे ओमानशी माझा संबंध कसा आला, मी तिथे एवढी कशी फिरू शकले, त्याविषयी काय काय तिथे जाऊन बघायला मिळालं, काय बघायला मिळालं नाही याची माहिती सांगितली आहे. तिथे जाताना माझ्याकडे व्हिसा नव्हता, तो का मिळाला नाही, तिथे जाण्याचं धाडस तरीसुद्धा मी कसं केलं, किती पैसे जवळ होते, आम्ही कसे राहिलो हेही सांगितलं. तिथे मिळालेल्या मदतीविषयी सांगितलं. पहिल्याच ट्रिपला बघितलेली अगदी जवळची ठिकाणं, तो परिसर दाखवला. पुढच्या ट्रिपमध्ये आणखी दूर फिरता आलं. माझ्या नवऱ्याला गाडी मिळाली, त्याचा परवाना त्यांनी काढला. तो तिथे काढणं किती अवघड आहे हेही त्यामध्ये सांगितलं. तिथलं हवामान, तिथे भेट देण्यासाठी जाण्याचे योग्य कालावधी याबद्दलची माहिती मी सांगितली. एकट्या दुकट्यांनी जाता येण्यासारखी बिन पाण्याची वादी कबीर, तिथलं मार्केट हे आपण बघितलं. अर्थात याची सविस्तर माहिती पुढे येईलच. निसर्ग, प्राणी, पक्षी उत्पादनं याबद्दलची. शिवाय डॉल्फिनची सफरही आपण चौथ्या भागामध्ये केली. या पुस्तकामध्ये तिथली Grand Mosque, Royal Opera House याविषयी सांगितलेलं आहे. दूरदृष्टीचा राजा, आम्हाला घेऊन दूरदूरच्या ठिकाणी फिरायला जाणारा आमचा मित्र सुभाष देसाई, त्यांची निसान सेड्रिक ही गाडी, त्यांनी फिरायला नेलं तो कासवांचा किनाराही ह्याच्यानंतर पुढे येईल. बिनपाण्याची वादी तिवी, मुक्काम सँड्युन्सच्या पोटात म्हणजे वाळवंटात, जबाल अखदर, जबाल शाम्स अशा उंचावरच्या ठिकाणांच्या थंड हवेच्या सहली त्या मोठ्या आणि दूरच्याही आहेत. शिवाय तिथे आम्हाला मदत करणारी मंडळी, त्यानंतर तिथे चांगले मित्रही झाले अशी लोकं, भारतीय स्त्रिया, पाकिस्तानी महिला, त्या तिथे कसा वेळ घालवतात, काय काय करतात, काय काय करू शकतात याबद्दलची माहिती. शिवाय थोडेसे यामध्ये आमचे भिडे काका, आमचे बाबा अजित लिमये, कारखानीस काका यांचाही उल्लेख आलेला आहे. स्वतःचा व्यवसाय सुरू करणं ही तिथे सोपी गोष्ट नाही, त्यासाठी तुम्हाला स्पॉन्सर लागतो. सुनेला चांगला स्पॉन्सर कसा मिळाला, त्यामध्ये त्याला अडचणी काय काय आल्या, लोकांनी त्याला कसा त्रास दिला, याही गोष्टी पुस्तकात पुढे सविस्तरपणे आल्या आहेत. शिवाय तिथली शेतं, शेतीवर काम करणारी मजूर मंडळी, त्यांच्याशी झालेल्या ओळखी, त्यांच्याशी जवळून आलेला संबंध याबद्दलची माहिती त्यांच्यात आलेली आहे. मस्कत किंवा ओमान सोडून यानंतर आपण बाकीची काही ठिकाणं बघणार आहोत. त्यामध्ये बांधवगड, कोळवलीची ट्रीप अशा काही गोष्टी आहेत. या पुस्तकाबद्दल जर कोणाला उत्सुकता असेल तर त्यासाठी मी इथे काही फोन नंबर देते आहे. प्रफुल्लता प्रकाशनचा नंबर आहे nine four double two five zero four zero three zero आणि बाकीचे नंबर आहेत nine eight double two zero one nine double six eight, nine four two zero seven two double three five four, seven three five triple zero seven four four five आणि सेवन फोर फोर सिक्स. अर्थात हे नंबर मी कॉमेंटमध्येही देत आहे. तुम्हाला माहीत आहे, याच्याशिवाय माझा आणखीही एक चॅनल आहे, तो आहे स्वाती कर्वे स्वातीचे मोती. यामध्ये पर्यटनाखेरीज इतर गोष्टी म्हणजे मी वाचलेल्या पुस्तकांचा परिचय, काही नृत्यमय कार्यक्रम, संगीतमय कार्यक्रम यांची ओळख, त्यामधून त्या कलाकारांचे गुण कसे पुढे येत गेले, त्यांनी स्वतःमध्ये प्रगती कशी केली, या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यावेळेचे त्यातले काही कार्यक्रम आता चालू असतील तर ते तुम्हाला बघायला मिळतीलही, पण जर चालू नसतील तर तुम्हाला ते C D, cassette, YouTube channel या माध्यमामधनं थोडे थोडे का होईना पण बघायला मिळतील. त्यातलं कोणी भेटलं तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन, त्यांची परवानगी घेऊन यातले काही कार्यक्रम पुन्हा सुरूही करता येतील आणि त्याचा आनंद नव्या गायकांना, संगीतकारांना तसंच प्रेक्षकांनाही घेता येईल. आताच अलीकडे निधन झालेला मुकुंद फणसळकर हा माझा अतिशय आवडता गायक. त्याचा नॉस्टाल्जिया, भावसरगम हे कार्यक्रम, त्याशिवाय त्याची स्वतःची तुझियासाठीही प्रसिद्ध न झालेली कॅसेट, त्याबद्दलही खरं म्हणजे मला खूप उत्सुकता आहे. त्यातली गाणी सगळ्यांना ऐकायला मिळावीत अशी फार इच्छा आहे. तसंही कोणी काही सादर करू शकेल. याशिवाय या चॅनलवरून लँडस्केप आर्किटेक्चर, इव्हेंट मॅनेजमेंट याबद्दलचे लेख आले आहेत. मी घेतलेल्या काही मुलाखती आहेत, त्या सेलिब्रिटीजच्या आहेत, इतरांच्याही आहेत, कलाकारांच्या आहेत, मेडिकल क्षेत्रातल्या आहेत, लेखकांच्या आहेत. शिवाय मी लिहिलेला जयमाला शिलेदार यांच्या चरित्राचं वाचनही यामध्ये केलं जाणार आहे. एकेका महिन्याला एक एक चॅनल असं एकाड एक हे सादर होईल. आणि हे जर तुम्हाला आवडलं असेल, आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.